हॅलो फ्रेंड्स, सर्व विद्यार्थ्यांचं NMMS 100 दिवसांच्या कोर्समध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण प्रथमच गणित विषयाचं पहिलं प्रकरण बघतोय, परिमेय व अपरिमेय संख्या. कोणतंही प्रकरण शिकत असताना आपण त्याची बेसिक लेवल, ॲडव्हान्स लेवल आणि मास्टर लेवल या तिघांचाही विचार करणार आहोत. म्हणजेच तुम्ही बेसिक टू मास्टर असे प्रत्येक प्रकरणामध्ये अभ्यास करणार आहात. शिवाय इथे प्रत्येक प्रकरणाला दरवर्षी किती गुण विचारलेले आहेत ते देखील तुम्हाला कळणार आहेत. म्हणजेच आपल्याला इथे गेस करता येईल. आपण आता प्रकरण शिकत असताना आपल्यासोबत अवश्य साहित्य पाहिजे, ज्यामध्ये वही असलं पाहिजे, पेन असलं पाहिजे, पेन्सिल असलं पाहिजे. आणि तुम्ही शिकत असताना प्रत्येक उदाहरणाचा सराव करायचा आहे. त्यासाठी जेथे जेथे तुम्हाला गरज वाटेल तेथे व्हिडिओ थांबवा. ओके, चला आपण सुरुवात करतोय. आता बघा मित्रांनो, पहिलं प्रकरण परिमेय आणि अपरिमेय संख्या हे जाणून घेत असताना तुम्हाला काही संख्यांचे समूह माहिती असतीलच, आपण त्यांची रिव्हिजन करूयात. पहिला आहे नैसर्गिक संख्या समूह, ज्याच्यामध्ये 1 2 3 4 म्हणजे सुरुवात ही 1 पासून होते, कोणाची नैसर्गिक संख्या, आणि n हा त्यांचा एक संच आहे. ओके, दुसरा आहे पूर्ण संख्या. मग नैसर्गिक संख्या 1 2 3 4 आणि टिंबटिंब म्हणजे अनंत आहे, पण त्याच्यात फक्त काय ॲड केलेलं आहे तर 0 आल्यामुळे त्या संख्या पूर्ण झाल्या. ओके, पुढे आपण बघतोय पूर्णांक संख्या. आता पूर्णांक संख्यामध्ये 0 1 2 3 4 म्हणजे पूर्ण संख्या आहेतच, शिवाय 1 2 3 नैसर्गिक संख्या पण आहेत, पण याच्यामध्ये शून्याच्या डाव्या बाजूला सर्व ऋण संख्या आहेत. ऋण 1, ऋण 2, ऋण 3, ऋण 4 या संख्या आहेत. इथे मी एक तुम्हाला प्रश्न विचारेन आणि आपल्याला त्याचं उत्तरही लगेच मिळवायचं आहे. मग आता मित्रांनो, इथे 2 आहे आणि वजा 1 आहे, यांच्यामधील अंतर किती आहे? तर 2 आणि वजा 1 यांच्यातलं अंतर किती आहे रे बघा, 1 2 आणि 3, 3 एकक एवढं त्याच्यातलं अंतर आहे. ओके, शिवाय आपल्याला हा एक प्रश्न मी विचारेन की वजा 2 आणि 2 यांच्यामध्ये मोठं कोण आहे? तर ऑब्व्हियसली तुमचं उत्तर येणार 2 हे मोठी संख्या आहे. चला आपण अजून एक विचार करूयात.
वजा 1 आणि वजा 2 यांच्यात मोठं कोण आहे? तर बघा वजा 1 आणि वजा 2, जेवढी ऋणसंख्या लहान तेवढी ती मोठी. पुढे आपण बघतोय parimey sankhya समूह. परिमेय प्रकरणाचं नाव आहे parimey sankhya. ओके, मग वजा 25/3, 10 छेद वजा 7, वजा 7ला आपण वजा किंवा ऋण म्हणूयात, वजा 4, 0, 3, 8, 32/3, 67/5 इत्यादी या सगळ्या parimey sankhya आहेत. आता परिमेय संख्यांची खासियत काय आहे ते आपल्याला पुढे बघायला मिळेल. आणि परिमेय संख्या समूह m छेद n या स्वरूपातील सगळ्या ज्या संख्या आहेत त्यांना parimey sankhya म्हणतात. आणि m व n हे पूर्णांक असतात. पूर्णांक म्हणजे कुठल्या संख्या तुम्हाला कळलं की ज्यात मायनस म्हणजे ऋण पण असतील, धन पण असेल आणि शून्य पण असेल. ओके, आणि इथे मात्र n हा शून्य नको, म्हणजे छेदस्थानी शून्य नको, त्याला आपण parimey sankhya म्हणणार आहोत. संख्या रेषेवर parimey sankhya दाखवणे हा पाठ आपण बघतोय. आता इथे आपल्याला उदाहरण दाखल दिलेलं आहे 7/3, 2 आणि ऋण 2/3 या संख्या संख्या रेषेवर कशा दाखवायचे. बघा छेदस्थानी 3 आहे, 3 आहे. मग इथे काय केलंय, 0 आणि 1 यांच्यामध्ये किती पार्ट केलेले आहेत तर ते 3 पार्ट केलेले आहेत, 1, 2 आणि 3. मग आता बघा 7/3, 7/3, मग 7 म्हणजेच काय, तर आता बघा आपण शून्यापासून सुरुवात केली, 1, 2 आणि 3, इथे आलं तुमचं 3, कितीपैकी 3 पैकी 3 आलं, म्हणजे 1 येणार, 3 भागिले 3. आता इथे काय येणार, 4 भागिले 3, हा पॉईंट काय येणार 5 भागिले 3 आणि 2 म्हणजेच काय 6 भागिले 3, 3ने 6ला भाग दिलं 2 आलं आणि पुढचं तुमचं काय आलं 7/3. आता 2 तर इथे तुम्हाला दिसतंयच, 2 देखील दाखवता येईल. ऋण 2/3, ऋण 2/3 म्हणजे काय, आता बघा हा जो पॉईंट असेल, बिंदू असेल, ऋण 1/3 असेल, पुढचा ऋण 2/3 असेल. आता मी तुम्हाला एक बिंदू काढायला सांगतोय, वजा 8/3 कुठे असेल ऋण 8/3, तर 2 म्हणजे काय झालं, जसं इकडे आहे तसं ऋण 6/3, हा काय झाला ऋण 7 छेद आणि हा झाला ऋण 8/3. इकडे काय होणार ऋण 9/3 आणि ऋण 9ला 3ने भाग दिला तर ऋण 3 उत्तर येईल. ओके, इतकं सोपं आहे ते.
आता ही 2 ही parimey sankhya पूर्णांकही आहे आणि ती संख्या रेषेवर आपण दाखवू शकतोय. तर या पद्धतीने ही सगळी अरेंजमेंट करता येईल. इथे बघा यांनी 7/3चं एक स्पष्टीकरण दिलंय. 7/3 म्हणजेच काय, 2 अधिक 1/3 म्हणजे 2 नंतर 1/3 वा पार्ट. ओके, 2 नंतर हे 2 आहे ना, 2 नंतर 1/3 म्हणजे पहिलाच पार्ट, 3 पैकी पहिला पार्ट, पहिला भाग. ओके, तर हे तुम्हाला समजलं असेल. अजून आपण काय करूयात, एक संख्या रेषा घेऊयात, एक प्रॅक्टिस म्हणून. आणि मी तुम्हाला विचारतो याच्यामध्ये की तुम्ही इथे 3/5 दाखवा कुठे येईल ते. शिवाय एक आपण असं करूयात, वजा 9/5 पण दाखवा कुठे येईल ते. आता काय कराल, तुम्हाला कळलं की अरे 5 आणि 5 म्हणजे एका एककामध्ये 5 भाग करायचे. मग इथे आपण 1 2 3 4 आणि हा तुमचा पाचवा भाग. आता 3/5, पहिला झाला 1/5, दुसरा 2/5 आणि तिसरा तुमचा येणार 3/5, म्हणजे या ठिकाणी तुमचा 3/5 हा बिंदू आला. ओके, आता ऋण 9/5, मग हा काय झाला तुमचा ऋण 1 म्हणजे ऋण 5/5 झाला. ऋण 2 म्हणजे किती झाला, ऋण 10/5 झाला. ओके, मग आता यांच्या दरम्यानच तुमचा ऋण 9/5 येईल. मग याचे पण किती पार्ट आपण करणार, 5 पार्ट करणार, 1 2 3 4 आणि ते सारख्याच मापाचे असतील बरं. ओके, तर मग आता ऋण 10/5 तर त्याच्या अलीकडचं येणार ऋण 9/5. ओके, तर या पद्धतीने आपण अजून थोडा बेसिक उदाहरणांचा सराव केला. NMMSला याच्यावर आधारित प्रश्न विचारलेले नाहीत, पण तरीसुद्धा जर विचारलं तर आपण त्यासाठी रेडी राहतोय. चला, परिमेय संख्याचे आपण दशांश रूप बघतोय आणि इथेच जास्त प्रश्न विचारले जातात. सो आपल्याला ही सगळी बेसिक उदाहरणं आहेत ती सोडवायची आहेत. आता बघा, parimey sankhya म्हणजे काय, तर parimey sankhya म्हणजे काय, दशांश रूप खंडित असेल. काय, दशांश रूप त्याचं खंडित असेल. त्याचबरोबर इथे परिमेय संख्यामध्ये अखंड आवर्ती दशांश रूप असतं. आता काय म्हटलं, एक खंडित पाहिजे आणि दुसरं अखंड आवर्ती पाहिजे. म्हणजे आता काय आपण प्रत्यक्ष उदाहरणांमधून बघूयात. ओके, मग आता पहिलं उदाहरण आहे 7/6. मग आपण इथे 7ला 6ने भाग देतोय.
मग सुरुवातीला अशीच भागाकाराची पद्धत वापरूयात, नंतर मग जे काही अपूर्णांक आहेत ते तुम्हाला सॉल्व्ह करता येतील. 6 एके 6, 7तून 6 गेले 1 राहिला, भाग जात नाही म्हणून आपण इथे 0 घेतला आणि दशांश चिन्ह दिलं. 6 एके 6, पुन्हा 1 आणि 10तून 6 गेले 4, 40 झाले, आपण 0 घेतला. 6 6 36, पुन्हा काय आले इथे 40मधून 36 गेले 4 आले, म्हणजे पुन्हा 40 येणार. पुन्हा 40 आलं की तुमचं उत्तर हे 6 6 6 असं येत राहणार आहे. आणि मग आपण हे लिहिताना कसं लिहिणार, तर 1 पॉईंट म्हणजे 1.16, 6 हे रिपीट होत असल्याने आपण त्याच्यावर वर एक बार म्हणजे एक रेष ओढणार डोक्यावर किंवा एक पॉईंट असं टिंब देणार. कळलं? तर त्याचं दशांश रूप कसं आलेलं हे मला सांगा. आता आपलं काय ठरलंय, खंडित पाहिजे किंवा अखंड आवर्ती. आवर्ती म्हणजेच काय ते आता आपण बघतोय. इथे बघा, आवर्ती म्हणजेच काय झालं, 6 ही संख्या पुन्हा पुन्हा येत गेली, याला आपण म्हणणार आवर्ती. ओके, आणि ती कसं आहे, अखंडित. आपण जेवढं वेळा सॉल्व्ह करत जाणार तेवढं तुम्हाला मिळणार, म्हणजे हे अखंडित आवर्ती झालं. आणि आपण एक खंडितचं उदाहरण बघूयात. इथे आपल्याला खंडितचं उदाहरण दिलेलं आहे, आपण ते सॉल्व्ह करून बघूयात. 7/4 असंही तुम्हाला सॉल्व्ह करता येईल. इथे 4 एके 4 राहिले 3, आपण दशांश चिन्ह देऊन 0 दिलं. 4 7 28, 30मधून 28 गेले राहिले 2, पुन्हा 0 घेतला, 4 पंचे 20, म्हणजे 1.75. आता हे 1.75 आहे, हे काय झालं आपलं, खंडित झालं. खंडित म्हणजे काय, थांबलेलं आहे. मग इथे कुठेही आवर्ती प्रकार नाही, पण खंडित आणि अखंडित आवर्ती यांना आपण parimey sankhya म्हणणार आहोत. ओके, अजून आपण पुढचे उदाहरण बघूयात. 5/6. आता आपण 6ने 5ला भाग देतोय, जातोय का भाग? नाही, म्हणून 0 पॉईंट इथे 0 पॉईंट दिला आणि इथे आपण काय केलं, 0 घेतला. 6 8 48, 50मधून 48 गेले 20, 2 राहिले, आपण 0 घेतला. सायंत्रिक 18, ओके, 20मधून 18 गेले पुन्हा 2 राहिले, 2 राहिले म्हणजेच 20 झाले. मग आता 20 झाल्यानंतर कंटिन्यू तुम्हाला 20 मिळणार आहेत. मग लगेच आपण काय करणार की आपल्याला वरचं जे उत्तर आहे ते 3 आवर्ती मिळणार आहेत, म्हणून आपलं उत्तर इथे झालं 0.83. पण मग 3 काय आहे, आवर्ती आहे. अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक उदाहरण इथे सोडून बघायचं आहे. आपण एक उदाहरण बघतोय अजून.
23 भागिले 99. आता हे बघा, याच्यावर देखील आपल्याला प्रश्न विचारलेला आहे 23 भागिले 99वर. मग असं असेल त्यावेळेस कुठे सॉल्व्ह करत बसायचं, तर याला एक छोटीशी ट्रिक आहे. इथे डिरेक्टली काय करायचं, एखाद्या संख्येला दोन अंकी संख्येला 99ने भागला असेल तर तीच संख्या पुन्हा पुन्हा येते, तीच संख्या पुन्हा पुन्हा येते. मग आपण काय करणार, 0.23 ही संख्या रिपीट करणार. आता बघा असं असेल 45 भागिले 99, तर मग आपण काय करणार, 0.45 आणि 45 हे रिकरिंग म्हणजे आवर्ती येणार आहेत. पण मित्रांनो जर असं असेल 23 भागिले 999 तर तिथे हा नियम लागू होणार नाही. परंतु इथे 234 भागिले 999 काय उत्तर यायला पाहिजे रे, काय उत्तर यायला पाहिजे, तर सेम आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण 234 भागिले 9 9 9 999 करतो. तुमचं उत्तर काय येतं आहे 234 234 234 0.234. ओके, म्हणजे सेम वर आहे 0.234 आणि ते रिकरिंग म्हणजे आवर्ती असणार आहे. मग लक्षात राहिलं. अजून थोडं आपण ॲडव्हान्स उदाहरणांकडे जाऊयात. 2 3 4 आणि 9 9 9 9 असं असेल तर येईल का? नाही येणार. मग असं असेल तर येईल का? हो. मग इथे येणार 0.2345 आणि आवर्ती येणार आहे सगळं. सो तुम्हाला हा पाठ अगदी व्यवस्थितरित्या कळलेला आहे. आता इथे फक्त एक 22/7चा भागाकार राहिलेला आहे आणि तो तुम्ही करून बघणार आहात. ओके मित्रांनो, व्हिडिओ पॉज करून हा जे उदाहरणांचा संग्रह आहे हा लगेचच तुम्ही सॉल्व्ह करून बघणार आहात. ओके, चला आपण 56 भागिले 37 या परिमेय संख्येचे दशांश रूप कोणते 2020-21ला विचारले. अगदी सोपा प्रश्न इथे विचारलेला आहे. मग आता इथे काय करणार, सरळ 37ने 56ला भाग देणार. ओके, मग 37 एके 37 आणि 56मधून 16मधून 7 गेले 9, 19 येणार. आता 37ने 19ला भाग जात नाही म्हणून आपण इथे 0 दिलं आणि इथे दशांश चिन्ह दिलं. आता इथे 37 म्हणजे किती आले तर 4च्या अप्रॉक्स पकडूयात आणि इथे 19 म्हणजे 20, मग 4 पंचे 20 येतात म्हणून आपण इथे काय करूयात 37 गुणिले 5 करून बघूयात. ऑब्व्हियसली त्याच्या जवळच उत्तर जाणार आहे. 7 5 35 आणि 5 3 15 आणि 3 18 म्हणजे 185 झाले. ओके, मग 190मधून 185 गेले 5 राहिले आणि इथे आपण 5 लिहिले.
त्यानंतर पुन्हा 0 दिला, 37 एके 37, राहिले किती? 50मधून 37 गेले 13, पुन्हा 130. मग इथे आता 37 म्हणजे मगाशीच मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे किती कन्सिडर करायचे? 4, आणि इथे 13 आहेत, 4 त्रिक 12, म्हणजे आता 37ला आपण कितीने गुणूयात? 3ने, 7 त्रिक 21, ओके, आणि 3 त्रिक 9 आणि 2 11, 111 येतात. 130मधून 111 गेले, मग राहिले किती? 19 राहिले. 19 ओळखीचं वाटतं, हां इथे पण 19 आलेले आहेत. ओके, इथे 3 आले. मग आता 19 रिपीट झाले. मग 19 रिपीट झाल्यानंतर हा सगळा जो भागाकार आहे हा पुन्हा तसा तसा रिपीट होईल. म्हणजेच इथे काय आपण लॉजिक लावणार की 513 कुठून सुरू झालं आहे? इथे 5पासून, तर 513 इथे रिपीट होणार आहेत. म्हणून इथे पर्याय क्रमांक तिसरा येईल 1.513 आणि 513 आवर्ती आहे. ओके, सोपं आहे, मिनिटामध्ये हे उदाहरण सॉल्व्ह होऊ शकतंय. चला पुन्हा तसंच. बघा मगाशी मी 13/99 आणि आपण त्याचा सराव करून घेतला, 18-19ला विचारलेला आहे. 13 भागिले 99 काय येणार आहे? तर लगेच तुमचं उत्तर असेल 0.13 आणि 13 रिकरिंग असणार आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 3. इथे गरजच नाही लागली सोडवण्याची, म्हणून बेसिक महत्त्वाचं आहे. परिमेय संख्यातील क्रमसंबंध आणि लहान मोठेपणा आपण बघूयात. आता 5/4 आणि 2/3 यांच्यातला लहान मोठेपणा सांगा. हे तुम्हाला शाळेच्या गणितांसाठी पण कामा येणार आहे. ओके, मग आता बघा इथे लहान मोठेपणा ठरवताना आपण काय करतोय? तिरकस गुणाकार करतोय. तुम्हाला ऑलरेडी सोडून दिलाय, पण मी पण पुन्हा सोडवतोय. तिरकस गुणाकार म्हणजेच काय? 3ने 5ला, 4ने 2ला आणि मग नंतर यांचा गुणाकार. ओके, 3 5 15 येणार, 4 2 इकडे 8 येणार आणि दोघांचा छेद किती येणार? 3 चौक 12, 3 चौक 12. आता छेद आपण कॅन्सल केला, मग 15 आणि 8 यापैकी मोठं काय आहे? तर ऑब्विसली मोठं आहे 15, म्हणून त्याच्याकडे असं अशा प्रकारचे चिन्ह दाखवतो. 15/12 हे 8/12 पेक्षा मोठे आहे. पण मित्रांनो, जर एक ऋणसंख्या असेल तर अशा वेळेस जी ऋणसंख्या आहे ती लहान असते, लक्षात ठेवा. डिरेक्टली बाकी काही करायचंच नाही. जर एक ऋणसंख्या आणि एक धनसंख्या असेल तर आपण डिरेक्टली त्यांच्यामध्ये अशा प्रकारचं चिन्ह देतोय. पण दोन्ही जर ऋणसंख्या असतील तर काय करायचं? आता बघा, जो सुरुवातीलाच नियम मी म्हटलं होतं, जी ऋणसंख्या लहान आहे ती मोठी गृहीत धरायची. ओके, इथे पण आपण तिरकस गुणाकार करूयात.
दोनाने ऋण 7ला, तीनाने ऋण 5ला आणि 7 दुने 14, ऋण 14 छेद 3 दुने 6 आणि 3 पाची ऋण 15 छेद 3 दुने 6. मग आता याच्यात ऋण 14 आणि ऋण 15 मोठं कोण आहे? मग काय म्हटलंय की जी लहान ऋण संख्या असेल ती असेल मोठी, आणि म्हणून मग मोठ्याकडे असं चिन्ह. ओके, चला अजून शाब्दिक उदाहरण विचारलं इकडे 21-22ला. उदाहरण आपण सॉल्व करूयात. सर्वात लहान नैसर्गिक संख्या आपण तो बघा, इथले प्रत्येक बारीक बारीक गोष्ट तुम्हाला कामा येणार आहे. मग सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती आहे? तर 1 आहे. आणि सर्वात मोठी ऋणसंख्या पूर्णांक संख्या, सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या. चला मी जरा पुन्हा रिव्हर्स जातोय इकडे. इथे बघा, नैसर्गिक संख्या, सर्वात लहान नैसर्गिक संख्या आणि सर्वात मोठी पूर्णांक संख्या काय असेल? ऋण 1 असेल. ओके, तर मोठी ऋण पूर्णांक संख्या काय आली? ऋण 1. यांच्यातील फरक किती? मग 1, 0 आणि ऋण 1 म्हणजे फरक कितीचा झाला रे? ऑब्विसली लगेच लक्षात येतं की फरक इथे 1 आणि 2चा आहे, म्हणून 2 हे उत्तर. ओके, किंवा आपण त्यांची इथे बेरीज देखील करू शकतोय. पुढे जातोय, थोडं दिसायला कॉम्प्लेक्स उदाहरण आहे, पण यापैकी सर्वात लहान अपूर्णांकाची संख्या कोणती? सर्वात लहान अपूर्णांक याला अंडरलाईन करून घेऊयात. बरं, इथे जरा थोडी स्पेस कमी मिळते म्हणून मी हे काय करतोय, खाली उतरवतोय. थोडा वेगळा पेन आपण वापरूयात. 3/4 थोडा अंतर ठेवूयात. 5/8, 11/16, 17/32 आणि 35/64. आता मित्रांनो, हे सोडवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धती आहेत. बघा, त्यापैकी काही जण असंही करू शकतात की डिरेक्टली अपूर्णांकांना भाग देऊ शकतात आणि लगेच तुम्हाला कळेल, पण एवढं भाग द्यायला वेळ जास्तीचा जाईल. सो अशा प्रकारची उदाहरणं असल्यानंतर आपण लसावी काढायचा. शब्द तुम्हाला माहितीच आहे आणि ही कन्सेप्ट देखील थोड्याफार प्रमाणामध्ये माहिती असेल. आपण इथे त्याचा शॉर्टकट पार्ट बघूयात काय करता येईल. इथे निरीक्षण केल्यानंतर 4, 8, 16, 32, 64 हे सगळे 4, 8 आणि 16च्याच पटीतले दिसत आहेत, पण इथे मोठी संख्या 64 आहे. याचा लसावीच मुळात 64 येतोय असं निरीक्षणानेच डिरेक्टली आपल्याला कळतंय. सो आपण काय करूयात, छेदस्थानी 64 आले पाहिजेत म्हणून 32ला कितीने गुणू शकतोय आपण, तर 32ला 2ने गुणलं, 32 दुने 64. 64 येण्यासाठी 16ला कितीने गुणायचं आहे आपल्याला, 16 चोक 64. 8ला कितीने गुणायचे 64 येण्यासाठी, 8 8 64. 64 येण्यासाठी 4ला कितीने गुणायचे, 16. आता जी छेदस्थानी संख्या आहे त्याच संख्येने वर गुणूयात आणि सोपा गुणाकार आहे. 16 त्रिक 48. ओके, 8 पंचे 40, 11 चोक 44, 17 दुने 34 आणि 64 इथे एकच आहे म्हणजे ऑलरेडी 35 राहिले. कोण आहे रे याच्यात लहान सांगा आता. आता बघा छेद सगळ्यांचं समान केलंय, सगळ्यांचं छेद आलंय 64, मग याच्यात लहान कोण आहे, हा एक नंबर लहान आहे आणि मोठा कोण आहे, 2 नंबर 35 आहे, 40 आहे, 44 आणि मोठा आहे 48, म्हणजे हा वाला सगळ्यात लार्जेस्ट मोठा आहे. मग 34 म्हणजे कोण झालं, 17/32. बघा 17/32 हा लहान अपूर्णांक आहे आणि मोठा पण आपल्याला लगेच याच्यातून कळलं आहे की नाही. 1 मिनिटाच्या आत निरीक्षणाने तुम्हाला करता येईल. मग पुन्हा अपूर्णांक करा, पुन्हा त्याला भाग द्या, तर याला जास्त वेळ जाणार आहे. सो आपण सगळे शॉर्टकट मेथड यूज केले. पुन्हा तशाच प्रकारचं उदाहरण, यापैकी सर्वात मोठी संख्या व सर्वात लहान संख्या यामधील फरक किती, सर्वात मोठी आणि सर्वात लहान संख्या. आता बघा हे पुन्हा मगाशच्याच प्रमाणे खाली घेऊयात, 3/5, थोडा अंतर ठेवूयात. परीक्षेला तुम्हाला ऑलरेडी अंतर मिळेल, तुम्हाला तिथल्या तिथेच सॉल्व्ह करायचं आहे. 9/11. आता बघा यांचं लसावी काढायला गेला आणि मग गुणाकार करायला गेला तर वेळ लागेल. तिथे सगळे 4च्या टप्प्यात 4च्या 8च्या 16च्या पटीत होते म्हणून ते शक्य झालं त्या उदाहरणामध्ये. मग आता इथे काय करता येईल की अरे 5 आहे, 9 आहे, 3 आहे, 11 आहे, सगळ्या लहान लहान संख्या आपल्याला दिसत आहेत. मग लगेच आपल्याला या सॉल्व पण करता येतील. चला आपण असंच भागाकार करूयात, त्याच्या खालीच करायचं की डिरेक्टली असं पण करू शकतो आणि नॉर्मली एक दशांश एवढं जर काढलं आपण तरी पण क्लिअर आहे. 5 इथे होणार लगेच 30, 5 सक 30 म्हणजे 0.6. 7 9 भाग जात नाही, किती, 9 7 63, मग 0.7. बघा लगेच लहान मोठे आपल्याला कळेल. 1/3 म्हणजे इथे झाले 10, 10 भागिले 3 0.3, 3 त्रिक 9, 9/11.
इथे 11ने भाग जातो का? नाही. 90, मग अकरी आठा 88. अरे वा, लगेच आपल्याला उत्तर याचं मिळतंय. सर्वात मोठी संख्या कोणती? आता कळलं आपल्याला 0.8 मोठे आहेत आणि सर्वात लहान काय तर 0.3. यामधील फरक आपल्याला काढायचे. उत्तर इथे निघालं नाही, अजून एक स्टेप आहे. मग आता बघा, फरक काढताना मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करूयात. मग 9/11 वजा 1/3. काय करणार इथे आपण? तिरकस गुणाकार करणार. काय करणार? तिरकस गुणाकार. 9 त्रिक 27 वजा 11 एके 11 आणि 11 त्रिक 33. 27 मधून 11 गेले किती राहिले? 16 राहिले. 16/33. ऑब्विसली इकडे पहिला पर्याय. मित्रांनो, आपण आता पुढे अपरिमेय संख्यांकडे जातोय. तुम्हाला parimey sankhya कळलेल्या आहेत, पण आता बघा एक इथे वाक्य लक्षात ठेवा जे तुम्हाला कधी कधी एका वाक्यात पण विचारलं जाईल. पाय ही संख्या परिमेय नाही. पाय ही परिमेय आहे का? नाही. मग ती काय आहे? अपरिमेय संख्या आहे. पाय अपरिमेय संख्या आहे, पण व्यवहारात सोयीसाठी पायच्या खूप जवळची किंमत 22/7 वापरतो आणि 22/7 ही परिमेय आहे. लक्षात ठेवा, पाय अपरिमेय पण त्याच्या जवळची किंमत 22/7 किंवा 3.14 असेल तर ही परिमेय आहे. कळलं? ज्या संख्या संख्यारेषेवर बिंदूंनी दाखवता येतात त्या संख्यांना वास्तव संख्या म्हणतात. आपण parimey sankhya जशी संख्यारेषेवर दाखवली तशीच अपरिमेय संख्या पण संख्यारेषेवर दाखवता येतात. बघा इथे ऋण 2 ही अपरिमेय संख्या आहे आणि ती संख्यारेषेवर दाखवता येते. तसंच वर्गमुळात 3 आणि वर्गमुळात 5, इथे वर्गमुळात 2, वर्गमुळात 3, वर्गमुळात 5 या संख्या अपरिमेय संख्या आहेत, त्या पण आपण संख्यारेषेवर दाखवू शकतोय. आता थोडं बघा काही कॉम्प्लेक्स सेंटेन्स आहेत. वर्गमुळात 2 ही अपरिमेय आहे. 3 वर्गमुळात 2, वर्गमुळात 2 किंवा करणीत 2 ही अपरिमेय संख्या आहे, वर्गमुळात 2 आहे. 7 अधिक वर्गमुळात 2 ही पण अपरिमेय संख्या आहे. 3 वजा वर्गमुळात 2 ही पण अपरिमेय संख्या आहे. लक्षात ठेवा, डायरेक्ट आपल्याला पर्याय इथे मिळू शकतात. पण आता बघा 3 वर्गमुळात 2, वर्गमुळात 2 गुणलं तर येऊ शकतं, पण आता इथे कॉम्प्लेक्स असं आहे, 3 वर्गमुळात 2/3 ही परिमेय संख्या असायला पाहिजे की नाही, तर कशी असणार आहे हे आपण बघायचं का?
परंतु इथे अंशाचे 3 आणि छेदाचे 3 गेले तर वर्गमुळात 2 येणार, म्हणजे वर्गमुळात 2 ही अपरिमेय आहे. ओके, तर तुम्हाला परिमेय आणि अपरिमेय संख्या इथे बारकाईने कळलेल्या आहेत. आता डिरेक्टली आपण जातोय आणि एक मुद्दा इथे उल्लेख करायचा राहिला की अपरिमेय संख्या का त्यांना म्हणतात, तर त्यांची मांडणी जी आहे ती अखंडित आहे. आणि आवर्ती म्हणजे काय, पुन्हा पुन्हा येतात, पण इथे अनावर्ती आहे, म्हणजे प्रत्येक वेळेस वेगवेगळी संख्या, दशांश चिन्हानंतर प्रत्येक वेळेस वेगवेगळी संख्या, कुठलीच संख्या किंवा संख्यांचा गट हा लागोपाठ गट रिपीट होत नाही. ओके, जे आपण आधी बघितलं, म्हणून अपरिमेय संख्या हे अखंड अनावर्ती असतात, रिपीट काय होत नाही. खालीलपैकी अपरिमेय संख्या कोणती? आता बघा, अपरिमेय आणि परिमेय यातला आपण फरक बघितलेले आहे. परिमेय मांडणी कशी असते, खंडित आणि आवर्ती. 3/5 भाग जात नाही, 30 झाले, 5 सक 30, 0.6 झाली, खंडित झाली. 3.14 28 57 आणि वर 12 आहे, याचा अर्थ काय, मांडणी आवर्ती खंडित आहे, खंडित आवर्ती. करणीत 4 म्हणजे वर्गमुळात 4, वर्गमुळात 4 म्हणजे किती आलं, 2. वर्गमुळात चिन्ह आहे म्हणजेच लगेच आपण त्याला अपरिमेय म्हणणार का, नाही, पण त्याचं निघते ना वर्गमूळ 2, आणि इथे वर्गमुळात 7, याचं काही निघत नाही. ओके, मग ही अपरिमेय संख्या झाली. 21-22ला किती सिंपल प्रश्न विचारले, कन्फ्यूज होऊ नका. 4/5 इथे आपण 40 केलं आणि 5 48 म्हणजे 0.8 झालं. 23/9 आपण या संदर्भात बरंच चर्चा केली, इथे 0.23 12 खंडित झालं, खंडित झालं. तिसरे मूळ करणीत 8 म्हणजे हे झालं घनमूळ, 8चं घनमूळ 2 आणि इथे करणीत 5 वर्गमुळात 5 ही अपरिमेय संख्या आहे. ओके, तर मित्रांनो हे प्रकरण शिकताना तुम्हाला खूप मजा आली असेल आणि अत्यंत कठीण वाटणारं प्रकरण तुम्ही सोप्या पद्धतीने पूर्ण केलेलं आहे.